Anant koti ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. आपण आपल्या चॅनलवर नेहमी साईनाथांच्या लीला, साईनाथांचे उपाय, साईनाथांचे व्रत याबद्दल जाणून घेत असतो. आज आपण पतीपत्नीच्या नात्यांमध्ये येणाऱ्या अडचणी याबद्दल करण्यात येणारा साईनाथांचा उपाय याबद्दल जाणून घेणार आहोत. पतीपत्नीच्या नात्यात आपुलकी, प्रेम, जिव्हाळा, काळजी असेल तरच ते टिकते, बहरते. पण जर सतत नवरा बायकोमध्ये भांडण होत असतील, विसंवाद होत असतील, एकमेकांना समजून घेता येत नसेल तर दाम्पत्य सौख्य अडचणीत येते आणि ते येऊ नये आणि साईंच्या कृपेने पतीपत्नीच्या नात्याची गोडी वाढत जावी, दाम्पत्य जीवन सुखात आनंदात हा साईनाथ महाराजांचा उपाय करावा. यासाठी आपल्याला भोजपत्र लागेल, मध लागेल. आता भोजपत्र म्हणजे काय, तर भोजपत्र हे एक नैसर्गिक झाडाची साल असते ज्यावर आपण हा उपाय करायचा आहे. पण भोजपत्र हे नैसर्गिकरित्या झाडाची साल असल्यामुळे तो आधीच्या काळी ऋषी वेद ग्रंथ लिहिण्यासाठी वापरत होते आणि तो एक प्रकारचा कागदच असतो. पण तो जे असं म्हणतात की त्यावर लिहिलेलं कोणतंही यंत्र असू दे किंवा मंत्र असू दे, तो लवकर सिद्ध होतो, लवकर देवांपर्यंत पोहोचतो. त्यासाठी भोजपत्र घ्यायचं आहे. हे आपल्याला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळेल. तर सर्वप्रथम काय करायचं आहे की भोजपत्र घ्यायचे आहे. तर भोजपत्राची साईज केवढी छोटीशी, म्हणजे छोटी साईज घ्यायची, ज्याच्यावर आपल्याला सर्वप्रथम पतीचे नंतर खाली पत्नीचे नाव लिहायचे आहे. आणि ते लिहिण्यासाठी आपल्याला हिरवी शाई म्हणजे हिरव्या पेनानेच आपल्याला ते लिहायचं आहे. आणि त्याच्या खाली आपल्याला ओम श्री साई प्रीतिवर्धनाय नमः असे लिहायचे आहे. आणि हे मी व्हिडिओ म्हणजे भोजपत्रावर ते केलं तर ते सिद्ध होतं, त्याच्यामुळं भोजपत्रावरच करायचं. पण मला आता ते करायचं नाही आहे, मी ऑलरेडी केलेलं आहे, त्याच्यामुळे मी एका व्हाईट पेपरवर लिहून दाखवलं आहे. तसं लिहायचं आणि एक मधाची बॉटल छोटीशी घ्यायची जी काचेची असेल, त्याच्यामध्ये ते पती पत्नीचे नाव लिहिलेलं आणि खाली ओम श्री साई प्रीतिवर्धनाय नमः असं लिहून त्यावर अत्तर म्हणजे कोणत्याही प्रकारचं गुलाबाचं असेल तर बेस्ट, तर ते अत्तर लावायचं आणि तो जो भोजपत्राचा कागद आहे तो आपल्याला त्या मधाच्या बाटलीत डीप करायचा आहे, पूर्णपणे डीप करायचा आहे. म्हणजे ते नाव आणि आपल्या साईनाथांचा मंत्र मधामध्ये डीप झाला पाहिजे. आणि ते तुम्ही म्हणजे कोणत्याही ठिकाणी ठेवू शकता, जिथे हाताला वगैरे लागणार नाही, व्यवस्थित तुम्ही ठेवू शकता. तर तो ठेवल्यामुळे जसा मधाची गोडी वाढत जाईल तशी नवरा बायकोंच्या नात्यामध्ये, पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडी वाढत राहील. साईनाथ त्यांच्यातील जी भांडणं ते सुरू असतील ते हळूहळू कमी व्हायला लागतील. त्याच्यामुळे त्यांच्या नात्यातील दुरावा कमी होईल आणि प्रेम त्यांच्यातील वाढत जाईल. हा सा हा साईनाथाचा उपाय खूप उपयुक्त आहे, तुम्ही तो नक्की ट्राय करा. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.